किती दिवस झाले सुमन काकू दिसले नाही डोळ्यांना. आणि ते त्याची सून काजल, तिला जाऊनच पाहतो आज काय करून राहिली, येते का काही नाही येत कामं तिले तर जाऊनच पाहतो. कोणी कसं असते, आपल्या घरचं सांगत नाही आणि दुसऱ्याच्या घरचं कोणी बरोबर पाहते काय येते काय नाही, दुसऱ्याच्या सुनायचं पाहते. असं आहे सुमन काकूचं आहे, तसंच आहे. आमच्या घरात काय चालू आहे बरोबर पाहायला येते, त्याच्या घरातलं नाही सांगत ते.
मोहिनी, कुठं चालली बा? निव्वळ भर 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 निघते ही घराच्या बाहेर, वारच आहे जसं काही. असं नाही का काही काम गरजेचं गेलं तर काहीतरी, पण बिना कामाचीच हिंडते. हा, मग तो बोलते कधी तर मग म्हणते तो बोलते म्हणते, कायलेच जाते काय माहित बाहेर, कधी उठली पडली का चालली बाहेर.
काय येते बाई, काय म्हणता तुम्ही? झाले ना सगळे घरातले काम, आता काय घरातल्या घरातच घुसली राहू काय मी? जराशी बाहेरून येऊ बी नाही काय फिरून? हा, का घरातल्या घरात गमते काय एकसारखं? काय पाहू घरात मी? आणि टीव्हीच किती पाहू, मोबाईलच किती पाहू, जरासं बाहेरूनही येतो, कोणासोबत जरासं दोन शब्द बोललं तर बरं वाटते तेवढंच. तुम्ही करा ना आराम.
बापा, कामं करायच्या वेळेस तर तुले आराम सांगते डॉक्टर, आणि मग आता आता सांगून राहिला का तुला आराम गिराम काही? अव आराम कर जरा बर, निरी इकडले तिकडे भरभर हिंडत राहतं. आता हिंडाची कंडिशन आहे काय तुई? हा, मग म्हणशील कमी जास्त झालं त्या भोगायला लावशील आम्हाला, तू भोगशील स्वतः, आमच्यापेक्षा जास्त त्रास तर तुलेच होईल.
आता बाई काही नाही होत मले, तुम्ही काय एवढं टेन्शन घेत बसता? काहीच होत नाही, मी मस्त सुखरूप राहतो, कोण्या गोष्टीचं टेन्शन नका घेत जा तुम्ही एवढं.
जाय तुझ्या मनानं कर, ऐकतं काय तू कोणाच्या बापाला नाही ऐकत, मला काय ऐकशील? जाय तू तुझ्या मनानं, तुझ्या माईला सांगून जायचो पण अशा गोष्टी, तुझ्या आईले बोलावजो, तुझ्या आईले सांगन मी ह्या गोष्टी, तू कशी ऐकत नाही काही नाही. हा, मग म्हणता का सासू बोलते, सासू बोलते हे चांगल्यासाठी बोलते हे थोडी दिसून पडते तुले. त्या माईले सांगाच लागन काही अशी अशी करते मोहिनी ऐकत नाही म्हणून.
आता बाई, माझी आई मला काहीच नाही बोलत, माझ्या आईने माझ्यासमोर हात टेकून दिले आहे, तर काय आता माझ्या आईला सांगून काय करता तुम्ही? माझ्या आईला पहिलेच माहित आहे ऐकत नाही म्हणून हे.
धन्य आहे बा तुझी मोहिनी, जाय तू आता कुठं जायचं आहे तुला तर.
आता बाई कुठं नाही जात मी, सुमन काकूच्या घरी चालली. किती दूर आहे सुमन काकूचं घर? हे काय समोरच आहे, तिथंच चालली. जाऊन पाहतो जरासं त्याच्या सुनीले काय येते काय नाही येत. आपल्या घरी कशा येते त्या पाहायला आपल्याला?
तुलेच ठेवलाय का तिच्या सुनीवर लक्ष ठेवायले? काय येते काय नाही येत ते जाणे तिची सून जाणे, तुला काय करायला लागते फालतूचं? हा, अव असं कोणाच्या मनामनात जास्त बोलणं बरोबर नसते मोहिनी, ऐकत दे जराशी, काही गरजच नाही ना आपल्याला बोलायची. ते जाणे तिची सून जाणे. ते काम करो नाही तर नाही करो, सून नाही करून तर सासू करन, सासू नाही करून तर सून करन, नाही तर करन पोरग, आपल्याला काय करावं लागते? हा, फालतूचं काय म्हणते, उठलं पडलं चाललं कोणाच्या मनात बोलायले, चांगलं नसते हे, आवडत नाही लोकायले असं.
आता बाई लोकांना आवडत नाही, आपल्याला आवडते काय? आपल्या घरात कसे येते लोक बोलायले मधा मधात? मग मी जातो आता त्याच्या घरात बोलायले, मला बिलकुल आवडत नाही असं. मग मला नाही आवडत ना, त्याला आवडत नसन तर मग त्याला काय करावं असं? ते करते तर मी तशीच करतो. आता बाई जा तुम्ही आराम करा, मी चालली.
काय करावं बापा हिचं, ऐकते काही हे? हा, जे करायचं आहे ते केल्याशिवाय राहतच नाही. आपण कोणी बोला तिले तर नवऱ्यालाच तर नाही ऐकत, आपल्याला काय ऐकन ते? आता मायले तर ऐकतच नाही म्हणते, बापाले ऐकत नाही, आणि नवऱ्याला नाही ऐकत, बस आपल्यालाच काय ऐकते ते, आपलीच लावते टरक घरी कधी जवा पाहिली तेव्हा.
सुमन काकू, अय सुमन काकू, सुमन काकू.
मोहिनी, काय झालं व? काय म्हणतं? काऊन आवाज देऊन राहिली? कामं करत होती बापा घरात मी.
किती कामं करता काकू? आता सून आली ना तुम्हाला. आता काही कामं सून करते, काही कामं तुम्ही करता, तरी एकटीवरच आहे का सगळे कामं अजूनही?
सून? सून आली मले, सून आली ना मले फक्त आयतं खायसाठी. सून काय माझ्या घरी कामं करायला आली का बिचारे? लोकांच्या घरी येते सुना काम करायले, माझ्या घरी नाही आली सून काम करायले. मै सून पाय ना जाऊन घरात, तर झोपली आहे म्हटलं चांगली. उठाचं नाव नाही घेऊन राहिली. तो तर चाललाही गेला वावरात. ते तर बिचारी त्याला चहा करून द्यायच्या कामाची नाही आहे. हा, एक कपभर चहा करून देत नाही, त्या दोन पोळ्या टाकून देत नाही. सांग काय कामाची अशी सून? मलाच करावं लागते आताही. मग म्हटलं होतं बापा, किती स्वप्न पाहिले होते, सून येईन म्हटलं तर सुख होईन म्हटलं मले. सून आली तर हा स्वयंपाक पाणी कामं धंदे सगळे करत जाईन म्हटलं, मस्त मी बसत जाईन म्हटलं. पाय ना, हा उलटच झालं सारं. सून झोपते आणि सासूला कामं करायला लागते. नाही केले तर मग आहेच बाई. हा यायच्या दोघांचे भांडणं होते. त्या दिवशी एक दिवस केलं नाही म्या, असे असे भांडे हे दोघं जण. आणि त्यानंच तर, त्यानं तिला मारायच्या ऐवजी तिनंच त्याला मारलं हो माय. माय गण्याले चांगलं मारलं तिनं.
काय बोलता काकू? अन त्या गण्या भाऊजीला मारलं? काही बी बायको मारते नवऱ्याले, कमाल झाली येतं.
कमाल नाही झाली माय, कायची कमाल. आता तर मला लय पश्चाताप होऊन राहिला त्या गोष्टीचा. पहिलेच म्हटलं त्या पोट्ट्याले करू नको. हा आता म्हटलं भर पैते घराच्या बाहेर. कितीक दिवस झाले लग्नाले, पण घरातही थांबत नाही ना तो. बाद पैते उठून घरातून, जरासं थांबत नाही. काऊन का हे भांडणच करते, जराशा जराशा गोष्टीसाठी भांडण करते. घरात का हे खात नाही मी, ते खात नाही मी, बाई जे घरात असून तेच करण कनी मी. हा जे बनवतो ते खा, जे मी खातो ते तुम्ही खा. चटणी भाकर खाईन मी तर तुम्हालाही देईन. पण ते नाही बापा, तिला तर चांगलं चांगलंच पाहिजे. हा पनीर आण म्हणे बापा, पनीर, पनीरचे पराठे पाहिजे म्हणे. कोणती नेले पनीरचे पराठे? हा आपण तर बापाच्या जन्मात पाहिलं नाही कधी. मग त्यानं म्हटलं काही तिले नाही म्हणून, पैसे नाही आहे म्हणे, तर मारलं बापा त्याला तिनं. तू इथं म्हणे करून घ्या काकू, करून घ्या काकू, आयती सून आली. अव हे आयती सून काय कामाची, त्याच्यापेक्षा सून नाही असती ते पुरली मले. पण हे सून कोण्या कामाची नाही आहे.
काकू, आता असं थोडी माहित असते. आता बा सून एक तर पोरी भेटून नाही राहिल्या तर घ्या म्हटलं करून, असं तर कोणी म्हणून देते. मग त्याचा अर्थ असा थोडी होते का नाही बा, सून करून घ्या म्हटलं म्हणजे मग अशीच भेटली पाहिजे, असं थोडी माहित असते तिच्या अंगातले गुण काय आहे ना काय नाही म्हणून.
नाही बापा, लय खतरनाक गुण आहे तिच्या अंगातले. अहो 3 दिवस झाले अंग नाही धुवून राहिली. सांग कोणती सून अशी असते बापा? हा अंग नाही, आंघोळ नाही करत ना, मग ना कामं करत ना कपडे धुवत, तेच ते कपडे घालते. सांग नाही अंगात किडे पडन काय तिच्या? काय बोलाव तिला आता आणि काय म्हणाव सांग, म्हणन तरी काय? थोय बोलू बोलू परेशान होऊन गेला. थोय उठून पळते शेवटी वावरात, येतच नाही घरी.
काकू, लयच खतरनाक आहे हो काकू मग तर तुमची सून. अशा तर सुना कोणाच्याच नाही आहे अजून. असं वाटलं होतं का चांगली असन म्हटलं, आता बोलून चांगली राहिली होती, सारं होतं, चांगली असन म्हटलं.
कायची चांगली, माय बापाच्या लाडानं गेली वाया. हा तिथं सारं बरोबर भेटलं, मग बरोबर इथंच पाहायला पाहिजे होता, ह्या कायले पाहायला पाहिजे होता. पण या नाही दाखवली असेल ना आपली हे. हा असं तसं पहिल्या वेळेस नाही का पाहिलं लग्न झाल्याबरोबर, हे खाले ते खाले, 2-4 दिवस जे नेलं जे नेलं बैले, मग बाई खुश होती. आता तिला भेटून नाही राहिलं, आता झाली बाई दुखी, तर मारलं बाई नवऱ्याला. कोणती बाई मारते बाई जमतेम, लग्न झालं नवीन नवीन ना. जाऊ दे माया, जाऊ दे. तुया कसं काय आहे सांग. आली हो तुझी वैशाली आली का काय तिकडेच राहतो म्हणते का बापा? हा तुला काय जरा तुलाच करायला लावते का हो साराचं सारं मोहिनी? तुयावरच आहे काय सारं? अगं बोलाव ना तिले. हा पाय किती हुशारी गेली तिनं, बरोबर चालली गेली आराम घ्यायसाठी, आणि तुला राहू दिलं इथं. सासू मोठी हुशार आहे तुई.
नाही नाही काकू, असं गिसं नाही आमच्या घरी काही. काही मी करून घेतो, काही आत्याबाई करते. आता आत्याबाई स्वयंपाकही करून राहिल्या 2 दिवस झाले. म्हणते आता तू आराम कर म्हणते, जास्त काही दगदग करू नको म्हणते. आणि मी बाकीचे वरचे गिरचे कामं सगळे करून घेतो मग. तसं गिसं काही नाही, आमची सासू तसं करून घेते, सासूही करते. आणि आता येईन ना वैशाली ताई, वैशाली ताईला डॉक्टरनं जास्तच जरा हे सांगितलं होतं म्हणून त्या गेल्या. इथं होत नाही एवढं. आणि तसंही आता भाऊजी इथं राहत नाही. भाऊजी काय म्हणते, आपल्या दूर दूरच्या टूरवरच चालले जाते. मग खास काय करून एकटं राहून चालले गेले ते त्याच्या आईच्या घरी, तेवढंच तेवढे दिवस त्याला आराम भेटून जाते.
अव मोहिनी, तुला साधी आहे, तुला समजत नाही काही. लोकांचा डावपेच काय असते तर. पहिल्यापासूनच त्या सासूले कनी त्या मोठ्या सुनीचा लय लोभ आहे म्हटलं, तुला माहीतच नाही आहे. हा, पहिल्यापासून आहे. आणि तुझं लग्न झालं तेव्हापासून तर जास्तच आहे अजून. तुया लोभ नाही करत तुझी सासू? हा, पहिलेही सांगे ना बाई आम्हाला, म्हणे हे काही कामाची नाही आणि माई वैशूच कामाची आहे, अशी अशी म्हणत जाय. माई वैशाली करते ते कोणी नाही करू शकत, सगळं तेच करते, तिच्या साथी आहे, तिलेच आम्ही जास्त जुस्त देऊ जरासं, अशी म्हणे.
नाही नाही काकू, असं गिसं तर नाही आमच्या घरी. जेवढं द्यायला असते तेवढंच आम्हाला देते. असं नाही करत आमचे सासू सासरे, असं करत नाही काही. सगळं आम्हाला सारखं सारखंच देते. आता वैशाली ताई नाही आहे तरी आता मी जे म्हटलं ना ते करून देते म्हटलं सासूबाई. एवढं काही हे नाही आहे म्हटलं. ते आता कसं आहे, माणसाचा गैरसमज होऊन जात असते.
हा पाय बापा, आता आमचं सांगायचं काम आहे, तू ऐकणं नाही ऐकणं तुझं काम आहे. आम्ही काही फालतूचं सांगत नाही बापा, कोणाचे कान काही भरत नाही, जे खरं आहे ते सांगतो. आता तुझी सासू जे बोले ते तुला सांगून राहिली मी, नाही तर मला काही गरज नाही बापा सांगायची. मी तर कोणाचं वाईट सोचत नाही, मला तसं वाटते सगळ्याचं भलं झालं पाहिजे.
हो काकू, आहेच तुम्ही चांगल्या तशा, पण आता तुम्हाला सूनच जराशी हे भेटली नाही का?
हो बाई, आपण काय म्हणते मनाने एवढं चांगलं, एवढे चांगले कामं करतो, तरी आपल्याच नशिबात यावं काय बापा असं? जाऊ दे आता, आलं तर आलं, काय करू शकतो आपण.
बरं येतो काकू मी आता.
हो ये, चल ना चहा घे पिऊन घे जो. झाला का माझा चहा? कुठे आहे चहा? हा, चहा घ्या कुठे म्हटलं, चहा नाही देत काय? हा, काही समजते का नाही समजत? चहा आणून द्यायला पाहिजे खोलीत म्हणून, एवढी अक्कल नाही आहे काय?
बापरे, कशी बोलते हे सासूले.
चहा आणला होता ना हे काजल, पण कनी चहा थंड होऊन गेला, तू उठलीच नाही, तुला आवाजच आवाज दिले, उठ काजल, उठ काजल, चहा घे, चहा घे, तू उठलीच नाही. तर माई उठायची वाट पाहायची ना, वाट पाहायचं समजत नाही काय? बाहेर येऊन बसायची काय गरज आहे? इथं रिकाम्या लोकांना काही काम आहे काय? हा, तुमच्या गावात जास्तच रिकाम्या लोक आहे वाटतं गोष्टी करायसाठी. हा, चहा करून द्याव का काही करून द्याव काही समजत नाही वाटते. हा, सून तिकडे आराम करून राहिली, थकून गेली असन का काही असन. हा हा
काकू कशी बोलते हो हे तुम्हाला?
मोहिनी तू चुप राह ना, बोलू नको, बोलू नको तिला काही.
अहो तुला बोलायचं समजत नाही काय? हा, काहीचं काही बोलून राहिली, रिकाम आहे का आम्ही? कोणी शेजारी पाजारी लोकांसोबत बोलत असते, पहिल्यापासूनच बोलतो आम्ही. 2 दिवसाची आली ना हुशार झाली काय ते येऊन? अक्कल आहे का नाही जराशी? सासूला सांगून राहिली चहा पाहिजे आणून, स्वतः कर ना आणि पे. सून आहे ना तू, सून कायसाठी आणली घरी जाई ना?
आपली हुशारी आपल्या घरी दाखवायची, इथं नाही दाखवायची. इथं काही बोलवायला नाही आलं तुला कोणी, काही गरज नाही इथं दाखवायची हुशारी जास्तीची.
कोणाला गरज चालली हो तुला हुशारी दाखवायची? आम्ही लय हुशार आहे, तुझ्यासारखं नाही आहे. तुझ्यासारखं काय म्हणते तर कुठून आली ना कुठून नाही तर मोठी साजरीस आहे. हा चल बा, आम्ही तुला मोठ्या यानं करून दिलं, करून घ्या, करून घ्या, पोरगी चांगली आहे. आम्हाला नाही माहिती अशी आहे म्हणून तू.
मला एवढं ऐकायची गरज नाही आहे. सासूबाई, आणा चहा आणा पटकन माझ्यासाठी. तुम्हाला सांगितलं होतं ना चहा करून आणत जा म्हणून. हा, मला बेट्टी लागते, तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, ऐकत नाही ना काही नाही. मी आता ऐकणारच नाही उद्यापासून. मोहिनी, जाय बाई तू घरी, फालतू काही इथं वाद वाढवू नको. हा, ते काय म्हणतात आम्ही पाहून घेऊ बाई, आम्ही आमचं सोनीचं न सासूचं काय आहे तर सासा सुना आम्ही आमच्या घरातलं पाहून घेऊ. तू काही बोलू नको बाबा म्हणतात आमच्या. काय करतं फालतू तुला ते काही बोलून देईन, अजून तुला राग येईन. आता मला सवयच पडली बाबा ऐकायची. जाय तू आता घरी.
काकू, लिमिट आहे ना पण बोलायची, किती बोलते हे तुम्हाला, तुम्ही ऐकत नाही ना एवढं कोणाचं. हा, आणि हे एवढं बोलून राहिली सून तरी हिचं ऐकून राहिल्या काऊन पण, कारण काय आहे?
काही कारण नाही आहे, जाय तू आता घरी जाय बापा, करू द्या आम्हाला आमच्या घरातलं, पाहतो आम्ही आमचं.
ठीक आहे बा काकू, मी काय बोलतो तुमच्या घरात, मी सहजच आली होती गोष्टी करायसाठी, बोलायला तुम्हाला तुमच्यासोबत. किती नालायक सून आहे बापा काकूची, असं वाटलं नव्हतं सुमन काकूला तशी सून भेटन म्हणून. हा, अशा सुना तर कुठंच पाहिल्या नाही, एवढ्या बेकार.
माय मोहिनीला किती बोलली हो हे, आता हे तर साऱ्या गावात बोंब करन. हा, सुमन काकूसोबत अशी करते सून म्हणून. झालं झालं काय करण काय चहा करणार काय माझ्यासाठी का बस अशीच उभी राहू मी इथं? तुम्हाला माहिती आहे ना मला सुरुवातीला चहा पाहिजे म्हणून. जाऊ दे ना तिला, गेली तर की तुम्हाला जायचं आहे तिच्या घरी, हाकलू का तिच्या घरी आता? नाही नाही, करून देतो ना मी, करून देतो, चहा करून देतो. आणि तुमचं पोरगं कुठं आहे? पोरगं कुठं गेलं? गण्या कुठं? गण्या दिसून नाही राहिला, कालपासून आला नाही तो. त्याला फोन लावा, कुठं आहे तो? ये म्हणा लवकर घरी, काम आहे म्हणा काजलले, मार्केटात जायचं आहे म्हणा, सामान आणायचं आहे मला मार्केटातून जाऊन. मला काय माहित बाई आता तू कुठं आहे ना काय आहे तर, तुलाच माहित असन. तुला सांगितलं नाही की त्यांना सांगून नाही गेला का तुला कुठं चालला काय चालला म्हणून? त्याला सवय आहे रात्रभर कुठं कामावर जायची.
छाया, छाया.
आले का हो तुम्ही? काय म्हणता बोला ना. काय आणलं याच्यात?
याच्यात पण तुझ्यासाठी जिलेबी आणली. हा, अन ते हे आणलं, काय म्हणते त्याला, कचोरी. तुला आवडते ना, खाऊन घे, खोलीत जाय आणि खाऊन घे. इकडे तिकडे दाखवू नको, अजून गावभर बोंब करू नको, कारण का तुला माहित आहे मग कसं होते आपल्या घरात, नाही काय?
नाही हो, पण मी एकटीच कशी खाऊ? सगळे एक एक दिली असती. किती आणली तुम्ही? मोजकीच आणली का मायापुरती? जास्त आणलं असेल तर मग सगळेले देतो ना एक एक. मीच काय खाऊ एकटी? माझ्या पोटात काय सोनं होऊन जाईन काय एकटीच खाईन तर?
छाया, ऐकत जाय, कोणत्या कोणत्या गोष्टी एकट्यानंच करायला लागते. आपलं मन जरी असलं ना तरी एकट्यानंच खा लागते. तू इथं देशील सगळे इले, आज देशील, एखाद्या डाव खाशील, मग काय म्हणून रोज रोज खाते म्हणून हे असं होईन ना ते. हे कागद गिगद काही हाती लागू नको देऊ, चुपचाप ने आणि ठेवून दे आणि खाऊन घे तिकडे खोलीतल्या खोलीत, दरवाजा लावून घेजो. हा, मी जातो आता जरासं बाहेर.
तुम्ही कुठं चालले तर आता? तुम्ही चला ना, दोघंही जण खाऊन घेऊ आपण. आणि आत्या पहिले देऊ का नाही देऊ मग सांग ना हो.
आईच्या धाकानं तर खरं लपूनच राहिलो मी, आणि त्याच्यातही तू म्हणता आता पहिले देऊ काय? तिला दिलं का झालं तुझं काम? मग कल्याणच होते तुझ्या बरोबर माये होते. त्याच्यापेक्षा चुपचाप नाही ये, खोलीत नेऊन ठेव आणि तिथंच खाऊन घे. हा, तुला सांगून राहिलो तेवढं कर फक्त, आईच्या हाती बिलकुलच काही लागू नको देऊ.
बापा, काय होय रे, काय आणलं रे? अ गजू, काय आणलं?
आई, काही नाही, हे आलू आणले भाजी करायसाठी. हे म्हणे आलूची भाजी करायला लागते म्हणे, आणि आता उपास राहते म्हणे, तर त्याच्यात टाकायला पाहिजे म्हणे, म्हणून मग आलू आणून दिले. आलू सरले म्हणे घरचे. तिले म्हटलं आता घे नेऊन ठेव म्हटलं.
हा, आण दे माझ्याजवळ, मी करून घेतो त्याले, ठेव ठेव.
आई काय ले, तू सासू आहे ना घरची, कर ते सून. सून कायसाठी आपल्या घरी? हा, सूनले करू देत जा असे कामं, तू नको करत जाऊ, तू बसली राहत जाय, बस आई इथं.
नाही नाही तर मग म्हणन बाबा सासू जरासे काही हातभार लावत नाही. पहिलेच तिचा भाऊ न भावजाई सांगून गेले इथून. हा, अजून फालतू बोललं बापा काही झालं तर म्हणन सासून म्हटलं म्हणन मारलंच म्हणन. नाही नाही मारलं नाही बोललं तरी सुनायचं राहते बापा आरोप घेणं सासूवर. म्हणून म्हटलं आण मी नेऊन ठेवतो असं म्हटलं बापा.
नाही म्हणत आई, बसा ना तुम्ही, मी भात नेऊन ठेवून देतो, काढून ठेवतो पन्नीतून अन येतो मग लागन तर. हा बसा ना तुम्ही.
हा बाई बस तू, बस तू, मी देतो तुझ्याजवळ छायाजवळ. छाया हे घेव, नेऊन ठेव तिकडे, काय म्हणते आलू खराब होऊन जाईल, काढून घे पण इथून.
आलू एवढ्या लवकर खराबही होते काय रे? हा, काहीतरी दुसरंच आणलं वाटतं ते. काय आणलं?
अहो आई आलूच होय, आलू नाही तर दुसरं काय आणून सांग. हा ना ते काही खात ना मी काही खात ना तू काही खात मग.
अरे मी काय म्हणतो गजू, माझ्यासाठी जराशी जिलेबी आणजो ना रे. तुला तर माहित आहे मला लय आवडते म्हणून. आणजो बरं. हा दोन चार कड्या लयच आवडते मला, आणजो बरं आज आणजो.
हा बाई आणतो ना, आता बाहेर जाईन का नाही घेऊन येईन तुझ्यासाठी, चिंता नको करू. तू किती खाशील तेवढे आणून देईन तुला, अर्धा किलो खाऊन घेजो.
माझ्या एकटी पुरती आणजो, माझ्या खोलीत आणून देजो, सांगजो नको कोणाला, दाखवजो नको. सुनायले जास्त कनी खाऊ नाही घाला लागत, जास्त नाही चटकून ठेवा लागत, तशाच तशा पाहिजे मग त्या. माझ्या खोलीत आणून देजो मला चुपचाप.
हा बाई ठीक आहे, आणून देतो ना, आणून देतो. आता बाहेर गेलो म्हणजे येता येता आणूनच देतो तुले.
मला फक्त पाहायचंच होतं का माझ्या पोरगा हाव म्हणते का नाही म्हणते, पण मला माहित आहे ना माझ्या पोरगा माझ्या हातचंच आहे म्हणून. किती काही आहे म्हणून तरी माझ्या पोरगा माझ्या हातातून जात नाही. त्याला सांगितलं ना आणजो, बरोबर आणते तो आता. मला माहीतच आहे करतेस म्हणून माझ्या मनानं, तेवढीच तर गोष्टीची मला लय खुशी आहे.
आईच्या समोर कोणती गोष्ट काढता येत नाही. आईच्या समोर गोष्ट काढली का झालं काम बिघडलं ते. आता जर तिला म्हटलं असतं ना काही जिलेबी होय ना कचोरी होय म्हणून घेऊन तर घेतलंच असतं तिनं, खाऊनही घेतलं असतं, उलट आमच्यावरच आरोप लावले असते का तुम्ही खाता असं करता तसं करता. आता घरातल्या घरात राहते बायको तर बायकोसाठी तर आणूनच ना, एवढा फार कोणता माणूस असते. पण नाही, माझ्या आईचं तर असं म्हणणं आहे का सुनीसाठी काही आणू नको, फक्त माझ्यासाठी आण. पण बा मला तर शेवटी माईले ना बायकोले सारखंच ठेवा लागते. माईनं म्हटलं तरी हो म्हणायला लागते, बायकोनं म्हटलं तरी हो म्हणायला लागते, असं आहे.
काय म्हणे हो मग सून सुमनची चांगली आहे, करता येते सगळं, सगळंच करत असं नाही?
काय आता बाई, एक नंबरची उद्धट सून आहे सुमन काकूची, एक नंबर बेकार. सगळ्याच्या सुना चांगल्या आहे पण सुमन काकूची सून एक नंबरची बेकार आहे म्हटलं, काहीच कामाची नाही आहे.
काहून हो? चांगली नाही काय? बोलली काय तुला काही? भांडण बिंडण झालं का तुया? काय हो मग मोहिनी कोणासोबत भांडतच राहते काय विचारे? हा जराशी सुधारली आता, आता अशीच राहील ना जसा आहे तसा स्वभाव, का आता भांडतस?
आता बाई मी कायले भांडायला गेली तिथं, मी तर चांगल्यानं बोलून राहिली ती सुमन काकू सोबत. आणि तसंही सुमन काकूले कधी तसं सुनाही पाहिजे होती. हा लय जरा करते आपल्याला म्हणते हा अशा आहे लोकांच्या सुना, आपलं आपले कान भरते म्हटलं सुमन काकू गमतच्या नाही आहे त्या. आणि आता पाय ना सून, सुनीले किती भेटे सुमन काकू. आली बापा सून, आम्ही बोलूनच राहिलो होतो, चहा नाही केला म्हणे. हा मी करू का म्हणे तुमचं बरोबर, आता करून देऊ का म्हणे सगळं. हा चहा करून आणा म्हणे, तुम्हाला माहित आहे ना म्हणे मला भेटती लागते म्हणून. बापा बापा किती उद्धट आहे सून, काही करत तर नाहीच नाही पण बोलते म्हटलं उलटी, आणि नवऱ्याला तर मारते म्हणते आता बाई.
माय बाई, नवऱ्याला मारते त्या गण्याले? वा वा वा, मस्त काम आहे. हा, घे ना म्हणा गण्याले शेकून चांगली. नाही हिच्यासोबत करतो आणि हिच्यासोबत करतो, भल्ली साजरी दिसून राहिली होती. हा, साजऱ्या साजऱ्या पोरी दाखवल्या त्याले, तर नाही म्हणे, हिच्यासोबत करतो म्हणे. झिपऱ्यावानाची कुठून आणली तर कुठून नाही पकडून त्यानं.
मग नाही तर काय आता बाई, भल्ली बेकार आहे बा ते. बोलाली कशीची कशी उद्धटच आहे. इथं आल्या काय गोष्टी ऐकाले आणि लोकांच्या घरी गावात गोष्टी करते, असं तसं किती बोलते. मी तर येऊनच गेली ती, तुम्हाला रागच आला होता, मन तर झालं होतं तर दोन द्याव तिच्या चांगल्या ह्याच्यात तोंडात. पण मी म्हटलं जाऊ दे आता, काही बोलत नाही बसा आता हिच्यासोबत. मॅड आहे म्हटलं हे, आता कोण जाते बाबा तिथं उद्धट सुनीसोबत बोलायले. आणि सुमन काकू किती ऐकते तिचं, ऐकते म्हणून ते बोलते.
म्हणूनच म्हटलं होतं तुले, तर काय गरज आहे कोणाच्या घरात जायची? हा, अव सुनवायला कशा आहे आणि काय आहे, आता नवीन आलेले आपल्याला काय माहित राहते? आता ठीक आहे, सासू तशी आहे, हा, दोन शब्द बोलते तरी कोणासोबत, पण सून कशी आहे काय आहे हे माहित आहे का आपल्याला? काही माहित नाही. काय आपल्या हाताने आपले उतरवाले जाव तिथं? मी तर जातच नाही कोणाच्या घरी. त्या स्वतःहून आल्या ना बोलल्या आपल्यासोबत, तेव्हा आपल्याला त्याचा स्वभाव समजते. नाही तर काही गरजच नाही बापा अशाच्या घरी जायची.
त्यालाच काय म्हणता आता बाई, आपल्या घरी तर एक नमुना तसाच आहे. हा, पाहिलं नाही का परी कशी बोलते उद्धटासारखी? आणि काम तर एकही करत नाही, तसंच तिचं आहे. फक्त एवढं आहे का हे आपण दबत नाही इले म्हणून हे आपल्याला आयत्या जागेवर काही आणून नाही मागत. नाही तर हिने तसंच केलं असतं म्हटलं, चहा आणून द्या मला, नाश्ता आणून द्या मला. हे अशीच आहे म्हटलं, हे काय गंमतची नाही, हे तर तिच्यापेक्षा भारी आहे. पण आपण ऐकत नाही तिले म्हणून. आणि ते सासू ऐकते बिचारी.
काय करण व, पोरासाठी ऐका लागते तिले. हा, नाही तर सुमन काय ऐकते काय? ह्या पोराच्या पायी करा लागते बापा तिले आता जसं म्हटलं तसं. काय करण आता, चालली फालली गेली तर अजून तिच्यावरच लागन, तू यायनं गेली माझी बायको. त्याच्यापेक्षा जाऊ दे म्हणत, सहन करून घेतो जे करायचं आहे ते.
हा बा आता बाई, जाऊ द्या तिकडे, आपल्याला काही नाही करायला लागत. आपला मूड खराब करून काही कामाची गोष्ट नाही अशा लोकांसाठी. बाबा माय बहीण भाऊ असं राहते. हा, सुना कशा असन काय असन सांगता येत नाही, सगळ्याच सुना खराब नसते. अन हे अशा हे काजल आहे बा अशी अशी भेटली, नाही तर सुना किती चांगल्या राहते लोकांच्या, मस्त राहते. हे तर लयच बेकार आहे. जाऊ दे, जशी असन तशी त्याच्याच कामाची, आपल्या थोडी कामाची आहे. चला मग भेटू आपण आता उद्या. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि आपलं जे नवीन चॅनल आहे ना विदर्भाची चुगली, त्यालाही सबस्क्राईब करा, त्याच्यावरचे व्हिडिओ पाहत जा आणि हाईप द्यायला बिलकुल विसरू नका. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ते ओपन करायची आणि पाहायची. चला मग भेटू आता पण उद्या. मोहिनीला आता रजा द्या तुम्ही. ठीक आहे मग. पाहते बाई, तुम्ही मलाच म्हणता मोहिनी चांगली नाही, मोहिनी चांगली नाही. माझ्यापेक्षा खराब खराब सुना आहे म्हटलं जगात. हा, पाहून घ्या आता काजल, पाहत्या काजलले कशी आहे तर. काजू म्हणतेस मले, अशी म्हणते ते.